तुम्हाला माहिती आहे प्रो ट्रेडर्स कसं ठरवतात की स्टॉक कधी बाय करायचा किंवा कधी सेल करायचा, त्याचबरोबर ते चार्ट रीड कसा करतात किंवा कुठे करतात. तर ही सगळी जादू लपलेली आहे ट्रेडिंग व्ह्यूमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की ट्रेडिंग व्ह्यू या वेबसाईटचा वापर करून आपण कशा पद्धतीने चार्ट रीड करू शकतो, त्यामध्ये कोणकोणते फीचर्स आहेत ते सगळं आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर तुम्हाला गुगलवरती ट्रेडिंग व्ह्यू हे टाईप करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी बघा हे सुरुवातीलाच जी लिंक मिळेल ती ओपन करायची आहे ट्रेडिंग व्ह्यूची आणि इथे येऊन तुम्हाला साइन इन करायचं आहे. तर अशा पद्धतीने काय होईल, हे जे ट्रेडिंग व्ह्यूचं पेज आहे हे ओपन होईल. ठीक आहे, तर आता आपण आज बघणार आहोत व्यवस्थित की ट्रेडिंग व्ह्यूचा आपल्याला वापर कशा पद्धतीने करायचा आहे, चार्ट कशा पद्धतीने रीड करायचा आहे, त्यामध्ये वेगवेगळे कोणकोणते फीचर्स आहेत ते सगळे आज आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगते की या पद्धतीचं पेज आहे, इथे एक वॉच लिस्ट आहे, बरोबर. याच्यामध्ये काही या ठिकाणी वेगवेगळे स्टॉक्स वगैरे दिलेले आहेत, तर हवं तर याच्यामध्ये आपण आणखीन ॲड करू शकतो. बघा हे उजव्या बाजूला दिसतंय वॉच लिस्ट. ठीक आहे, याच्यावरती जर आपण असं क्लिक केलं प्लसच्या आयकॉनवरती आणि इथे आपल्याला असं वाटलं की एखादा स्टॉक आपण या ठिकाणी ॲड करूया, समजा एच डी एफ सी. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा एच डी एफ सीचे वेगवेगळे काय आलेले आहेत, स्टॉक आलेले आहेत, H D F C bank limited, H D F C life, बरोबर. तर असे वेगवेगळे आलेले आहेत. आपण आता एच डी एफ सी बँकला ॲड करूया. ठीक आहे, आता या ठिकाणी काय झाला, तो ॲड झाला. त्याच पद्धतीने आपल्याला रिमूव्ह करायचा असेल तर इथे एक डिलीटचा आयकॉन दिसतो, त्याच्यावरून आपण काय करू शकतो, डिलीट करू शकतो. ठीक आहे, मग बघा आपल्याला काय करायचं आहे, आता एक एक्झाम्पल म्हणून मी या ठिकाणी घेते, आपण घेऊया समजा, ठीक आहे, I T C. Okay, तर मी ओपन केलं I T C. आता I T C limited हा जो स्टॉक आहे याचा आपण चार्ट बघूया. ठीक आहे, आता मला तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित सांगायचं आहे की इथे बघा लाईव्ह चार्टचा ऑप्शन आहे, पण खरं सांगायचं झालं तर सेबीचे आता बरेचसे नियम जे आहेत यूट्यूबरसाठी स्ट्रिक्ट झालेले आहेत, त्याचबरोबर यूट्यूबच्या पण काही गाईडलाईन्स आहेत, तर त्या गाईडलाईन फॉलो करणं गरजेचं आहे. जसं की लाईव्ह चार्ट्स यूट्यूबवरती दाखवू शकत नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला चार्ट दाखवताना थोडासा मागचा चार्ट दाखवेल जुना. ठीक आहे, कारण आपण व्हिडिओ फक्त लर्निंग पर्पजसाठी बनवत आहोत. तर बघा मी इथं टाईम फ्रेम जी आहे ती थोडी मागची घेते, सुरुवातीला काही इयर्समध्ये घेते आणि मग आपण पाठीमागे जाऊया. ठीक आहे, तर बघा फाईव्ह इयर्स असं करते मी इथे आणि मग थोडंसं मागे जाऊया आपण. ठीक आहे, जास्तच मागे गेलं.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हा चार्ट ओपन होते. म्हणजे काय, इथे आपल्याला जो खाली दिलेला आहे ना बॉटमला one day, five day, one month, three month वगैरे, तर अशा पद्धतीने मी मुद्दामहून तुम्हाला थोडंसं जुना चार्ट दाखवणार आहे, कारण की लाईव्ह चार्ट दाखवणं अलाउड नाही आहे. म्हणजे तीन ते सहा महिने अगोदरचा चार्ट दाखवला गेला पाहिजे, अशा स्ट्रिक्ट गाईडलाईन आहेत यूट्यूबच्या. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी आपल्याला कशा कशा पद्धतीने चेंजेस करता येईल किंवा कोणकोणते फीचर्स आहेत. इथे बघा या ठिकाणी जर पाहिलं तर डाव्या बाजूला हे वेगवेगळे टूल्स दिसतात. ह्या प्रत्येक टूलचा काय आहे, वेगवेगळा मिनिंग आहे, बरोबर. त्याचबरोबर इकडे उजव्या बाजूलाही काही टूल्स दिसत आहेत. तर आपण वन बाय वन सगळं कव्हर करणार आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात अगोदर आपण बघूया की हा जो चार्ट आहे हा चार्ट आपल्याला कसा बघायचा. आता इथे बघा कॅन्डल दिसत आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये आपण आणखीन वेगवेगळ्या कॅन्डलचे टाईप्स बघू शकतो किंवा लाईन चार्ट्स, काही जणांना लाईन चार्ट जर असं वाटत असेल बघायला व्यवस्थित तर, किंवा असे आणखीन कॅन्डलचे वेगवेगळे प्रकार आहेत, बरोबर. पण जनरली जर आपण पाहिलं तर ह्या ज्या कॅन्डल्स आहेत हे थोडेसे पॉप्युलर आहेत आणि समजायलाही सोपं आहे. ठीक आहे, आणि ह्या ज्या कॅन्डल्स आहेत बघा रेड आणि ग्रीन कलरच्या कॅन्डल्स आहेत. ठीक आहे, सिम्पल जर एखादा स्टॉकचा आपल्याला ओव्हरव्ह्यू पाहायचा असेल तर आपण लाईन चार्टचा वापर करू शकतो की एक सर्वसाधारण आपल्याला दिसते की बाबा वरती चाललाय का खाली चाललाय. पण व्यवस्थित ॲनालाइज करायचं असेल तर थोडंसं हे कॅन्डल्स काय होतात, सोप्या पडतात. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हे ओपन होईल. मग त्यानंतरचा पुढचा पॉईंट जो आहे तो काय आहे बघा की टाईम फ्रेम. ठीक आहे, आपल्याला कोणत्या टाईमचा, म्हणजे ही जी कॅन्डल आहे बघा मी सुरुवातीला एक कॅन्डलचा व्हिडिओ बनवला होता, रेड आणि ग्रीन कॅन्डल एक्सप्लेन केला होता. तर त्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या आपण जे टाईम फ्रेम सिलेक्ट करतो ना त्यावेळीची ती कॅन्डल असते. बघा इथे वीक आहे, बरोबर. म्हणजे ही जी एक कॅन्डल आहे ही एक कॅन्डल एका वीकची आहे, बरोबर. म्हणजे ह्या पूर्ण कॅन्डलला जर आपण पाहिलं तर ह्या एका कॅन्डलवरून आपल्याला त्या वीकचं कळतं, म्हणजे त्या वीकमध्ये त्याचा ओपन किती होता, म्हणजे जे प्राईज होती ती I T C आपण बघतोय तर I T सीची ओपन प्राईज, क्लोज प्राईज, त्याचबरोबर त्याचा हाय लो हे एका वीकचा असेल. सेम जर आपण इथं जर सिलेक्ट केलं, समजा आपण या ठिकाणी डे सिलेक्ट केलं, ठीक आहे, तुम्ही काहीही करू शकता सिलेक्ट, तर तुमचा पर्पज काय आहे त्यानुसार ते सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आपण थोडंसं मागे जाऊया. ओके, तर बघा या पद्धतीने काय आहे या ठिकाणी, आता मी डे सिलेक्ट केलं म्हणजे एका दिवसाची एक कॅन्डल, बरोबर. मग या एका दिवसामध्ये ह्या कॅन्डलचा हाय लो हे सगळं आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथे आपण एक मिनिटसुद्धा सिलेक्ट करू शकतो, इव्हन सेकंदसुद्धा दिलेले आहे. तर मग हा जो काय टाईम फ्रेम आहे हा प्रत्येकजण आपापल्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीनुसार यूज करतो. म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल किंवा ट्रेडिंग करत असाल इंट्राडे, तर त्यानुसार म्हणजे स्विंग ट्रेडिंगमध्ये जनरली वन डे किंवा मग वन आवर असे टाईम फ्रेम सिलेक्ट केला जातो की जे आठ दहा दिवसासाठी पंधरा दिवसासाठी शेअर खरेदी करतात. आणि जे इंट्राडे ट्रेडिंग करतात ते मात्र मोस्टली फाईव्ह मिनिट्स वगैरेचा यूज करतात किंवा वन मिनिट पण ते बघतात. तर मग हा जो टाईम फ्रेम आहे हो हा तुमच्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीवरती डिपेंड करतो की तुम्ही कोणत्या प्रकारचे ट्रेडर आहात किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची आहे का, त्या पद्धतीने आपला टाईम फ्रेम काय करायचे आहे, सिलेक्ट करायचे आहे. मी तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी सिलेक्ट करून दाखवू शकते. जसं की वन मिनिट कन्सिडर केलं तर प्रत्येक कॅन्डल ही एका मिनिटाची आहे, बरोबर. त्याच पद्धतीने जर आपण फाईव्ह मिनिट सॉरी सेकंद नाही बघायचे आपल्याला एवढे, एक मिनिट, फाईव्ह मिनिट, ठीक आहे, त्याचबरोबर थर्टी मिनिट्स असे वेगवेगळे काय आहेत, टाईम फ्रेम आहेत. तर बघा आपण थोडंसं मागचा चार्ट मी तुम्हाला सांगते. ओके, तर बघा अशा पद्धतीने आपण काय करू शकतो की जे टाईम फ्रेम आहे ती काय करू शकतो, चेंज करू शकतो. बघा आपण काय केलं इथं जे चार्ट आहे तो बघितला आपण, कॅन्डल्सचा घेतलेला आहे, टाईम फ्रेम आपण डे घेतलेली आहे, ठीक आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आता पहा इथं आणखीन वेगवेगळे टूल्स आहेत. तुम्हाला जर हवं तर इथे जाऊन तुम्ही परत एक क्रॉस किंवा डॉट, ॲरो असं पण यूज करू शकता. डॉट घेतलं तर हे बघा अशा पद्धतीने डॉट दिसते. तुम्हाला काही एक्सप्लेन करायचं असेल किंवा तुम्ही स्वतः म्हणजे काही जे लोक आहेत ना म्हणजे स्वतः शिकवतात, आता जसं मी तुम्हाला एक्सप्लेन करायला लागले तर अशा वेळेला ह्या पॉईंट काय होतो, यूज होतो, ठीक आहे. त्याचबरोबर कधी कधी तुम्हाला स्वतःहून काय करायचे आहेत की इथं फाइंड आउट करायचे आहे पॉईंट्स, तर त्यावेळेला पण त्याचा वापर करू शकतो. ते क्रॉस पण तुम्ही असं घेऊ शकता इथून, ठीक आहे, किंवा असा ॲरो पण घेऊ शकता. तर आपल्याला जे बेटर वाटते ते आपण या ठिकाणी काय करू शकतो, सिलेक्ट करू शकतो, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे जाऊन जर आपण पाहिलं आणखीन तर आता इथे बघा लाईन्स आहेत, ठीक आहे. तर यावरती जर आपण क्लिक केलं तर इथे हॉरिझॉन्टल लाईन, व्हर्टिकल लाईन ह्याचा पण आपण वापर करू शकतो. की उदाहरणार्थ जर काय करायचं असेल, तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स फाइंड करायचा असेल, ठीक आहे, तर त्यावेळेला काय होतं की सॉरी चुकून ड्रॉ झाली ही, आपण याला डिलीट पण करू शकतो. हे बघा माझ्याकडून ही लाईन ड्रॉ झाली, आपल्याला वाटते की ही चुकून झालेली आहे, डिलीट करायची, मग सिम्पल याच्यावरती यायचं इथे आणि इथे डिलीटचा ऑप्शन येतो, ती डिलीट होऊन जाते. बघा मी परत एकदा करून दाखवते. समजा अशा पद्धतीने माझ्याकडून ही लाईन ड्रॉ झाली, ठीक आहे, इथे यायचं असं आणि इथं वरती बघा क्लिक केलं तर इथं वरती डिलीटचा सिम्बॉल येतो, रिमूव्ह करून टाकायचं, ठीक आहे. बघा अशा पद्धतीने ह्या ज्या काही हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत ह्या आपण काय करू शकतो, याचा वापर करू शकतो. तुम्हाला जर असं काही ड्रॉ करायचं असेल सपोर्ट किंवा रेजिस्टन्स, ठीक आहे, त्यासाठी. त्याचबरोबर इथे व्हर्टिकल लाईनसुद्धा आहेत, त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा वरती असे वेगवेगळे टूल्स आहेत त्याचे तुम्ही वापरू शकता, ठीक आहे. इथं टेक्स्ट आहे, जर तुम्हाला असं काही इथं मेन्शन करायचं असेल, नोट करून ठेवायचं असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता, ठीक आहे. आता इथं समजा तुम्हाला एखादा स्टॉप लॉस लावायचा आहे बॉटमला, ठीक आहे, मग तुम्ही इथं पण असं टेक्स्टवरती जाऊ शकता आणि इथे काय करू शकता, असं लिहू शकता की तुम्हाला इथे या पॉईंटला स्टॉप लॉस लावायचा आहे असं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता. एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला या ठिकाणी, फक्त हे टूल्स कसे वापरायचे ते मी प्रॉपर चार्ट या ठिकाणी तुम्हाला दाखवत नाही आहे, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या टेक्स्टचा वापर करू शकतो. त्यानंतर बघा आणखी जर महत्त्वाचे फीचर जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा इथे वरती आल्यानंतर इंडिकेटर्स आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण काय करू शकतो, क्लिक करून ते वेगवेगळे इंडिकेटर्स आहेत, काही स्ट्रॅटेजीज आहेत, पॅटर्न्स आहेत. ठीक आहे, तर इथले तुम्हाला जो हवा आहे, आता हे सगळेच इंडिकेटर महत्त्वाचे नाही आहेत, ठीक आहे, पण काही इंडिकेटर आहेत की जे काय आहेत महत्त्वाचे आहेत, बरोबर. आता हे बघा बॉलिंजर बँड्स, याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर हा हा जो काही इंडिकेटर आहे तो या ठिकाणी काय होईल, अप्लाय होऊन जाईल. ठीक आहे, हे बघा दिसते तुम्हाला या लाईन्स. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, इंडिकेटरसुद्धा चेंज करू शकतो तुम्हाला जे हवं आहे त्या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा हे या पद्धतीचे हे बेसिक टूल्स आहेत. त्यानंतर जर इकडे आपण बघितलं तर बघा उजव्या बाजूला पण वेगवेगळे टूल्स आहेत. इथे बघा एक कॅलेंडर दिसतंय. ठीक आहे, तर हे काही नॉर्मल कॅलेंडर नाही आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर वेगवेगळ्या तुम्हाला या ठिकाणी घडामोडी बघायला मिळतील. इकॉनॉमिक्स असेल, ठीक आहे ना, या ठिकाणी बघा अर्निंग, रेव्हेन्यू, डिव्हिडंट, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या न्यूज रिलेटेड म्हणजे स्टॉक संबंधित ज्या पण काही गोष्टी आहेत त्याचा इथे तुम्हाला टाईम दिसेल. ठीक आहे, तर हे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथे पण काही कॅ कॅलेंडरमध्ये दिलेली आहे माहिती. त्याचबरोबर जर बघितलं तर आणखीन इथे हां वरती वॉच लिस्ट तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेली आहे की आपण कशा पद्धतीने वॉच लिस्ट बनवू शकतो. ठीक आहे, तर हे काही बेसिक टूल्स आहेत. I hope तुम्हाला हे व्यवस्थित समजले असतील. तर बघा याच्यामध्ये आणखीन आहे की इथे बघा या ठिकाणी वरती जर गेलो उजव्या बाजूला कोपऱ्यात तर इथे आपण हे जी काय माहिती आहे ती सेव्ह पण करू शकतो, बरोबर. त्याचबरोबर इथे बघा एक आयकॉन आहे, इथे कॅमेराचा आयकॉन दिसतोय बघा इथे तुम्हाला. त्याच्यावरती डाउनलोड इमेजवर जर क्लिक केलं म्हणजे तुम्ही जर एखादा चार्ट जो असेल तो व्यवस्थित तुम्ही वेगवेगळे त्याला इंडिकेटर्स लावलेत आणि प्रॉपर तुम्ही काय केले त्याचा सपोर्ट रजिस्टन्स सगळं फाइंड आउट केलं आणि तुम्हाला ते सेव्ह करून ठेवायचं असेल, तिथे डाउनलोड इमेज केलं तर त्याची जी काही इमेज असेल ती डाउनलोड होते. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे सेव्ह राहते. तर असे हे वेगवेगळे टूल्स आहेत जे तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये भरपूर असे काही आहे, आपण वन बाय वन हळूहळू नंतर पण बघणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एकदम बेसिक जी माहिती होती, बेसिक म्हणजे सुरुवात कशी करायची आहे बाबा TradingView बघायला, तर हे मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. तरी काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.